पोरा, रागानं इष्टू इजना आणि अभ्यासानं माणूस झिजना. पोरा, रागानं इष्टू इजना आणि अभ्यासानं माणूस झिजना. अभ्यास करून करून थकलास आणि पाठ दुखाली म्हणून कमरमधून वाकलास तर आरबाळून जाऊ नको. नुसतं बाबासाहेबाकडे बघ, सारा शिनबान बाग जाऊन नव्या जोमान हुरूप येते. अशा प्रकारची शिकवण शाळेमध्ये आपल्या मुलांना देणारे आदर्श शिक्षक मारुती कदम सर यांनाही मी या ठिकाणी सन्मानपूर्वक पाचारण करतोय की त्यांनी या ठिकाणी येऊन आपली कविता सादर करावी.
धन्यवाद सर. सप्तरंगी साहित्य मंडळ आणि आकाश यूट्यूब चॅनल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित काव्यपौर्णिमेचे अध्यक्ष सेवानिवृत्त मुख्याध्यापक आदरणीय हिमगिरे सर, गोंडरकार, महाराष्ट्रातील ख्यातनाम साहित्यिक तथा कवी कट्टा या उपक्रमाचे संकल्पक निर्माते आदरणीय अशोकजी कुबडे सर, आमच्या सप्तरंगी साहित्य मंडळाचे राज्याध्यक्ष आदरणीय डोंगरे गुरुजी, संस्थापक अध्यक्ष अनुरत्नजी वाघमारे सर, उप विद्यमान उपाध्यक्ष कोकुलवारजी आणि या काव्यपौर्णिमेचे संकल्पक ज्यांची मूळ संकल्पना आहे असे आमचे प्रज्ञाधरजी Dhawale sir, Ghorband sir, Patil sir, Harne sir, आमचे थोरात बंधू सर आणि या काव्यपौर्णिमेचे विशेष उपस्थिती लाभलेले आमचे मित्र कोंडदेवजी हटकर सर आणि तांत्रिक साह्य देणारे आमचे आकाशजी डॉक्टर कोकुलवार सर, रोहित कोकुलवार सर, या सर्वांना मी धन्यवाद देतो. आमचे कुबडे सरांनी म्हणाले की मला यायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. जरी उशीर झाला तरी तुम्ही उशिरापर्यंत इथं आहात, ही महत्वाची बाब आहे. हिमगिरे सर, एखादं कवी संमेलनाचं अध्यक्षपद देण्यासाठी आम्ही जेव्हा कवी संमेलन कवी संमेलनाचं निमंत्रण घेऊन जातो एखाद्या कवीच्या घरी, तेव्हा ते कवी म्हणतो, मला अध्यक्षपद सोडून दुसरं काही द्या, अध्यक्षपद नको. आम्ही विचारतो का अध्यक्षपद झालं स्वीकारलं की आम्हाला एक तर शेवटपर्यंत राहावं लागते आणि शेवटपर्यंत आमची कविता कोणी ऐकत नाही, आमची कविता ऐकायला कोणी राहत नाही, कवी कविता सादर करतो आणि निघून जातो. ही खंत आहे. परंतु अशाही वातावरणामध्ये सण असून सुद्धा आपण सगळेच बायकोला घाबरतो, बायकोच्या फोनला घाबरतो. आताच बायकोचा विषय झाला. खऱ्या अर्थानं आपली आपण जे कवी आहोत, कवी कवी आमचे आता नाही तिथं गवळे सर सांगून गेले, कवींचं दुखणं असते बायको.
तर खऱ्या अर्थानं बायकोच ही कवीची प्रेरणा आहे, कारण का पहिली रसिक ती आहे, पहिली श्रोता, पहिली रसिक ती आहे. आणि आपण जेव्हा नवीन कविता निर्माण करतो ती सोबत राहते जागून. आणि तुमचं झालं का मग झोपा आता, आणि आपण झोपतो मग ती वाचते, काय लिहिलंय काय बघू त्याच. कवि कविताच लिहिले तर दुसरं काय लिहिलंय, पहिलं वाच, बरोबर आहे का नाही? खऱ्या अर्थानं म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी चांगल्या चर्चा झाली, या संमेलनाच्या निमित्ताने भेटीगाठी झाल्या. आणि कोकुलवार सरांना विशेष धन्यवाद देतो, सातत्याने हा उपक्रम राबवतात. मी इतर कार्यक्रमाला काही तांत्रिक अडचण काय अडचण असलं तर एखाद्या वेळेस नाही आलो, परंतु हा कार्यक्रम मी कधीच चुकवत नाही. ढवळे सरांचा सतत संपर्क असतो कवींशी, कमीत कमी दोन फोन करतात, प्रसिद्धी करतात, सोशल मीडियावर ते पाठवतात, प्रिंट मीडियाला पाठवतात. ही खूप मोठी तळमळ जी आहे, माणूस जोडणे, माणूस जोडण्याचं काम कोकुलवार सर सातत्याने करत आहेत. आज एका पायावर आहेत ते, एक पाय तंदुरुस्त नाही तरी पण पट्ट्या हार मानत नाही. असा जिंदादिल काय करता आपल्या तारुण्याला, आपल्या तारुण्याला काय करता? अशा प्रकारचं सदाबहार व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आहे आणि त्यांची प्रेरणा, त्यांचं मार्गदर्शन, डोंगरे सरांचे नियोजन, ढवळे सरांचं मेहनत आणि वाघमारे सरांची पाठराखण, या सर्व बाबीतून हे कवी संमेलन या ठिकाणी संपन्न झालेले आहे. कोकुलवार सर संयोजक आहेत, सर्वांचा चहापान फराळासह व्यवस्था केली, आमचा मान सन्मान केला यथोचित पुरस्कार मिळाल्याबद्दल, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपलं ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. आणि आपण खूप वेळापासून थांबलेला आहात, ताटकळत आहात, म्हणून तुम्हालाही मी जास्त वेळ थांबून घेत नाही. आताच आमच्या हटकर सरांनी कबीरांचा दोहे या ठिकाणी सांगितलं, मला सुद्धा एक दोहा आठवला कबीरांचा. या ठिकाणी आल्यामुळे काय झालं, बायकोपासून प्रेमिकापर्यंत, कष्टकऱ्यांपासून व्यापाऱ्यांपर्यंत, राजकारण्यापासून लुटारूंपर्यंत भाष्य झालं. त्यांच्यावर आसूड ओढला गेला, त्यांच्या प्रश्नावर, त्यांच्या समस्येवर एक नवा भाष्य करणार चर्चासत्र झाल्यासारखं या ठिकाणी झालं. आमच्या चंद्रकांत कदम सरांचं नाव आवर्जून घेतो. सरांनी म्हणले की आमच्या हटकर सरांनी म्हणले की आमचे भीमराव पांचाळे आणि भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारचे दर्जेदार असे गझलकार होतील. अहो, भविष्यात होतील नाही, ते आता आहेत, हे मान्य केलं पाहिजे. हे इथं जी गझल त्यांनी पेश केली ती गझल पुण्यामध्ये जर बालगंधर्वमध्ये सादर केली तर महाराष्ट्र व्हायरल होते, व्हायरल होते. ही वस्तुस्थिती आहे. आज आपल्याकडे कसं होते, मराठवाड्यामध्ये भरपूर संख्या असते, परंतु पुण्यामध्ये वीसच पंचवीसच माणसं कार्यक्रम घेतात, परंतु त्याची पब्लिसिटी जास्त असते. म्हणून आमच्यासारखे कदम बंधूसारखे अतिशय चांगले दर्जेदार गझलकार या ठिकाणी आहेत. भविष्यामध्ये आपले ढवळे सरांनी बोलून दाखवलं की गझलकारांचा एक चांगला कार्यक्रम आपण घेऊया, गझल संध्या, आणि खरंच निश्चित चळवळीला बळकटी देणार गझलकार चळवळीवर भाष्य करतील अशा प्रकारचा आपण गझल नियोजन करू आणि त्यामध्ये तन मन धनानं आपण त्या ठिकाणी उपस्थित राहू याची मी ग्वाही देतो. आणि एक आता मोठी कविता घेत नाही, दीर्घ कविता आहे, पण त्याच्यातले एक दोन कडवे या ठिकाणी सादर करून थांबतो. देणारा देत आहे, घेणारा घेत आहे. कवितेचं शीर्षक आहे लोकशाही की ठोकशाही. देणारा देत आहे, घेणारा घेत आहे, लोकशाहीच्या नावाखाली सच्चाईचे प्रेत आहे. देणारा देत आहे, घेणारा घेत आहे, लोकशाहीच्या नावाखाली सच्चाईचे प्रेत आहे. घेणाऱ्याला खुशाल घेऊ द्या, देणाऱ्याला पण खुशाल देऊ द्या. घेणाऱ्याला खुशाल घेऊ द्या, देणाऱ्याला पण खुशाल देऊ द्या. घेणाऱ्याला एके दिवशी रोखले पाहिजे, घेणाऱ्याला एके दिवशी रोखले पाहिजे आणि मागणाऱ्याला एके दिवशी मागता क्षणी ठोकले पाहिजे, मागता क्षणी ठोकले पाहिजे. शतशः आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर.